शिक्षण मंत्री करतात काय? शिक्षण मंत्र्यांचं करायचं काय?
मराठी भाषा ही महाराष्ट्रातील मराठी नागरिकांसाठी सातत्याने लढा देणारी महाराष्ट्र नवनिर्माण सेना.
या शिक्षण मंत्र्यांचा सेनेचा, महाराष्ट्र निर्माण सेनेचा.
आता सरकारने जो एक नियम लागू करण्याचा प्रयत्न करत आहे की सगळीकडे हिंदी भाषा लागू करावी, याच्या विरोधामध्ये उल्हासनगर शहरातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सर्व पदाधिकारी यांनी आज प्रांत कार्यालयामध्ये मोर्चा आणला आणि त्यांनी निवेदन दिले की जर अशा प्रकारचं जर हा कायदा रद्द करण्यात आला नाही तर रस्त्यावरती उतरून महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही आंदोलन आणि मोर्चा करणार.
महाराष्ट्र शासनाने 16 एप्रिल 2025 रोजी एक GR काढलाय आणि महाराष्ट्रामधील सर्व शाळांमध्ये पहिलीपासून पाचवीपर्यंत हिंदी हा विषय सक्तीने शिकवला जाईल असं जाहीर करण्यात आलंय. त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. हा देश प्रांतिक भाषिक देश आहे, त्या त्या राज्यामध्ये त्याच्या भाषेला प्राधान्य असलं पाहिजे. असं असताना हिंदीची मुजोरी आणि हिंदी आमच्यावर लादण्याचं काम महाराष्ट्र सरकार करतंय, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही त्यांना आव्हान देतो, हा जर GR तुम्ही तात्काळ रद्द केला नाही तर महाराष्ट्रामध्ये हे आंदोलन याच्यापेक्षा तीव्र तीव्र होईल आणि त्यावेळेस जे काय पडसाद उमटतील त्याला सरकार जबाबदार असेल. ज्या ज्या शाळामध्ये हिंदीमध्ये म्हणजे फलक असतील किंवा त्यांचे बोर्ड हिंदीमध्ये किंवा इंग्रजीमध्ये असतील तर अशा शाळांना विद्यार्थी सेनेतर्फे एक निवेदन दिलं जाईल. 15 दिवसाचा अल्टिमेट असेल आणि 15 दिवसात जर त्यांनी आपल्या याच्यामध्ये सुधारणा केली नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहेच मग आपल्या पद्धतीने. हिंदीचा GR रद्द, GR रद्द. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, मराठी सम्राट राजसाहेब ठाकरे यांचा, महाराष्ट्र निर्माण सेनेचा.